श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तीस प्रेरणादायी संदेश. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी मन खंबीर ठेवा. स्वामी समर्थ कृपेने प्रत्येक मार्ग उजळतो. संकट येतात ती आपल्याला मजबूत करण्यासाठी. स्वामींच्या नामस्मरणात शक्ती, सर्व शक्ती मिळते. इतरांना मदत केली की स्वामींचे आशीर्वाद दुप्पट होतात. देती हात तेच वाढती. मनात स्वच्छता ठेवा, विचार पवित्र ठेवा. चांगल्या विचारातच स्वामींची शक्ती वसते. आयुष्यात कधीही हार मानू नका. आहे त्या क्षणी स्वामी तुमच्या पाठीशी असतात. विश्वास ठेवला की चमत्कार घडतात. स्वामी नामाचा जप तुमचे नशीबही बदलू शकतो. सेवेतून शांती मिळते. कोणी दुखावलं असेल तर त्याला सांत्वन द्या, तेच स्वामी भक्तांचे लक्षण. लोभ, राग, मत्सर दूर ठेवा. जे शांत मनाने जगतात त्यांनाच स्वामींचे कृपाआशीर्वाद लाभतात. दुःख ही तात्पुरती सावली आहे. स्वामी नाम ही तिची औषध आहे. प्रार्थना ही तुमची शक्ती आहे. रोज काही क्षण स्वामींचा विचार करा, जीवन हलकं वाटेल. जे मिळालं त्यात समाधान ठेवा. समाधानातच सुख आहे. स्वामींचा आशीर्वाद आहे. काम प्रेमाने करा. जे मनापासून केलं जातं त्यात स्वामींची कृपा उतरते. चुका झाल्या तर मनात ग्लानी ठेवू नका. स्वामी क्षमाशील आहेत. मनापासून सुधारण्याची इच्छा ठेवा. छोट्या छोट्या आनंदातच आदर करा. स्वामी प्रत्येक क्षणात अदृश्यरित्या असतात. जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो जग जिंकू शकतो. स्वामी समर्थ. शक्ती तुमच्यातच आहे. कोणाला दुखावू नका. जे प्रेम देतात त्यांच्यावर स्वामींची विशेष कृपा असते. प्रत्येक दिवस नवीन संधी आहे. कालच विसरा, आजपासून नवीन सुरुवात करा. संकट म्हणजे स्वामींची परीक्षा. खरी भक्ती कठीण काळात दिसते. मनात सकारात्मक विचारांना जागा द्या. सकारात्मक मन म्हणजे स्वामींचं मंदिर. जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हा जप केवळ शब्द नाही, तो आत्मविश्वास देणारी शक्ती आहे. स्वतःला वेळ द्या. शांततेत स्वामींचा आवाज ऐकू येतो. जे मिळवायचं आहे त्यासाठी प्रयत्न करा. स्वामी तुमचा मार्ग नक्की खुला करतील. कुटुंबात प्रेम ठेवा. स्वामींची कृपा नांदते. कोणावरही ईर्ष्या करू नका. तुमचं नशीबही सुंदर आहे, फक्त वेळेची वाट पहा. जो संयम ठेवतो त्याला स्वामींचे कृपाशीर्वाद भरभरून मिळतात.
मनाला मनातीही भीती स्वामींच्या नामाने नष्ट होते. भीतीपेक्षा मोठी तुमची श्रद्धा ठेवा. देवावर आणि स्वतःवर विश्वास ठेवा. विश्वास म्हणजे स्वामींची कृपा. दयाळूपणाने वागा. दया ही भक्ताला मिळालेली सर्वोच्च देणगी आहे. मनात स्वामी, ओठांवर नाम आणि कृतीत प्रामाणिकपणा. यश नक्कीच तुमचं आहे. जीवन कठीण असलं तरी स्वामी समर्थ आहेत ना, ते तुमच्या प्रत्येक पावलावर साथ देत आहेत. फक्त जय श्री स्वामी समर्थ म्हणत पुढे चला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.